श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आपले स्वामी परिवार या चॅनेलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. तुम्ही स्वामी परिवार या आपल्या पहिल्याच व्हिडिओला छान प्रेम दिले त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. पण बघत आहात त्या प्रत्येकाने सबस्क्राईब करा. सबस्क्राईबचं बटन दिसेल त्यावर क्लिक करा. त्यानंतर बेल आयकॉन म्हणजे बेलचं चित्र दिसेल त्यावर क्लिक करा. मग खाली ऑल येईल त्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझा येणारा व्हिडिओ बघायला मिळेल. आणि हे टोटली फ्री आहे, फक्त आम्हाला मोटिवेशन मिळतं त्यातून आणि तुम्हाला नोटिफिकेशन येते. तर स्वामी परिवार या चॅनेलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आजच्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. बऱ्याच वेळा बघा, स्वामी आपले महाराजांचे 11 गुरुवार, 9 गुरुवार हे तर आपलं सगळंच ऐकून आता पाठ झालंय, बऱ्याच जणांनी ती सेवा केली आहे. पण काही जण म्हणतात, ताई काहीतरी अशी छोटीशी सेवा द्या ज्या सेवेमुळं आम्हाला फार वेळही लागणार नाही आणि आमच्याकडून पूर्ण होईल. कारण बऱ्याच स्त्रियांचे ना 11 गुरुवार मधूनच सुटतात किंवा 21 गुरुवार मधूनच सुटतात, काहीतरी अडचणी येत जातात आणि सेवा अपूर्ण राहते. तर मी तुम्हाला आज छोटीशी 3 गुरुवारची सेवा देणार आहे. मात्र 3 गुरुवारमध्ये तुम्हाला याचे रिझल्ट दिसतील. 3 3 करा. तुम्ही काय करायचं, 3 करायचे, पुन्हा 1 महिना 15 दिवस गॅप टाका, पुन्हा 3 करा. फक्त 3 गुरुवारचं व्रत मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम बुधवारपासून म्हणजे शक्यतो स्वामी सेवेत असाल तर खरंच मांसाहार सोडण्याचा प्रयत्न करा, कळकळीची विनंती करते. पण जरी तुम्ही करत असाल तर बुधवारपासून तुम्हाला करायचं नाहीये. 3 गुरुवार, बुधवार गुरुवार घरातही करू नका आणि तुम्ही पण खाऊ नका. आणि अगदीच जर घरातले ऐकत नसतील तर त्यांचं त्यांनी बघतील, तुम्ही खाऊ नका, तुम्ही हात लावू नका. आणि तुम्ही बुधवारपासून त्या ह्याच्यात जावा की मला उद्या गुरुवार धरायचा आहे. मग बुधवारी शेजारील मठ केंद्र जिथं तुम्हाला जावं वाटेल तिथं जा, नारळ फूल खडीसाखर घेऊन महाराजांना प्रार्थना करा की मी 3 गुरुवारचं व्रत धरत आहे तर ते माझ्याकडून तुम्ही करून घ्यावं. हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, महाराजांना ते सगळं आपण जे नेलं आहे तो प्रसाद चढवायचा आहे, त्रिवार मुजरा करायचा आहे, तिथल्या औदुंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत बुधवारी आणि गुरुवारी सकाळी. त्यानंतर उठायचं आहे, डोक्यावरून आंघोळ करायची असेल तर ती बुधवारीच करायची, गुरुवारी नाही. गुरुवारी सकाळी उठायचे, सकाळपासून कोणाशीही जास्त न बोलता, कामापुरतं बोलू शकता, कोणाशीही जास्त न बोलता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर हळदीचं लेपन, दरवाजा पुसणे, मुलांचे डबे, सगळी पूजा सगळं काही करून घ्यायचं. महाराजांची मूर्ती फक्त बाजूला ठेवायची, फोटो मूर्ती जे काही असेल ते. आणि त्यानंतर तुम्ही पूजेला बसायचं. आता ही पूजा साधारण 10च्या आत करा, किंवा मग 12 ते 12:30 ही वेळ सोडून कधी पण करा. दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये पूजा करायची नाही, कारण दत्त महाराज भिक्षेला बसतात असं जातात असं म्हणण्यात येतं. म्हणून आपल्याला फक्त 12 ते 12:30 ही काळ वर्ज्य करायचा आहे. तर सकाळी केली जास्त चांगलं, 7च्या आधी 6ला वगैरे खूप प्रसन्न वाटतं, शांतता असते. तर काय करायचं आहे नेमकी, तर गुरुवारी स्वामींची मूर्ती तामणामध्ये घ्यावी, पाण्याने अभिषेक करावा, पुन्हा पंचामृताने, काही नाही, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे, पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा, मूर्ती स्वच्छ पुसायची, पिवळ्या वस्त्रावर ठेवायची, चौरंग पाट काही मांडा, देवघरात ठेवलीत तरीही चालेल, पिवळे फूल, झेंडूचा हार काय असेल ते, त्यानंतर हिना अत्तर, महाराजांना वस्त्र, तुमच्याकडे जे असेल ते, काही नसेल दोन हात जोडा आणि पूजा करून घ्या. त्यानंतर सगळ्यात आधी एक माळ श्री स्वामी समर्थ जपाची करा. तुम्हाला आवड असेल, तुम्हाला वेळ असेल, 11 माळी केलं अतिशय उत्तम आहे. 11 माळी जप करा. त्यानंतर स्वामी स्तवन म्हणा, जे नित्य पुस्तकामध्ये सेवेच्या असतं. नाहीये तुमच्याकडं नका काळजी करू, एक माळ जप केली. त्यानंतर तारक मंत्र तर सगळ्यांचा पाठ आहे, तारक मंत्र म्हणा, ते पण सांगते, एक वेळा म्हणा किंवा 11 वेळा म्हणा, तुमच्या इच्छेनुसार आहे. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर आपलं सारामृताचा जो ग्रंथ आहे, स्वामी सारामृत, जे आपल्या सेवेमधला अक्षरशः प्राण आहे, म्हणजे त्याला काही तोडच नाही, कुठल्या सेवेची नामस्मरण आणि ह्याला काही तोडच नाहीये. या दोन सेवाच उच्च कोटीच्या सेवा आहेत. सारामृत ग्रंथ घ्यायचा, त्याची पूजा करून घ्यायची, हळदी कुंकू फूल किंवा चंदन फूल जे काही असेल, धूप उदबत्ती, नैवेद्य खडी साखरेचा, दूध साखरेचा दाखवून घ्यायचा आणि सारामृत पाटावर ठेवायचं, मांडीवर वगैरे नाही ठेवायचं, पाटावर ठेवायचं आणि एक एक अध्याय मनोभावे वाचायचे. असे 1 ते 21 अध्याय एका बैठकीत सकाळी तुम्हाला वाचायचे आहेत. 1 ते 21 जातो एक तासभर, पण तुम्ही वाचा. संध्याकाळी केलं संध्याकाळी वाचा. आता सकाळी केलं तर संध्याकाळी हे सगळं झाल्यानंतर तुपाचा दिवा समई काही जे काही असेल ते लावून तुम्हाला 1 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. संध्याकाळी आरती, जो काही घरात बनवेल तो नैवेद्य, थोडंसं गोडाचं काहीतरी, असा तुम्हाला उपवास करायचा का, इच्छा असेल करा, झेपत असेल करा, नसेल झेपत नाही केला हरकत नाही. संध्याकाळी आरती करा, नैवेद्य करा, पुन्हा एकदा एक माळ जप करा. झाला पहिला गुरुवार झाला. दोन्ही दिवस ब्रह्मचर्य पाळायचं, बुधवार आणि गुरुवार तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचं आहे.
पहिल्या दिवशी सकाळी संकल्प करायचा. पाण्यामध्ये हातात पाणी घ्यायचं चमचाभर, अक्षता, फुलं, हळदी कुंकू, तुमचे नाव घ्यायचं आणि मी आजपासून हे 3 गुरुवारचे व्रत करत आहे आणि पाणी सोडून द्यायचं. सकाळी जेव्हा पूजेला बसाल त्याच्या आधी असे 3 गुरुवार तुम्हाला करायचे. एखादा मध्ये गुरुवार अडचण आली तो गुरुवार सोडून फक्त उपवास जर आधी केला असेल तर करायचा, नसेल तर फक्त मांसाहार करायचा नाही आणि पूजा अर्चा करायची नाही, त्याच्या पुढच्या गुरुवारी करायची. असे एकूण तुम्हाला 3 गुरुवार करायचे आहेत. घर स्वतःचा असो भाड्याचा असो करू शकता. 3 गुरुवारमध्येच तुम्हाला थोडा रिझल्ट आलेला जाणवू लागेल. त्यानंतर तुम्ही नित्य नियमानं एक माळ स्वामी समर्थांची, एक माळ तारक मंत्राची आणि 3 अध्याय वाचायचे आहेत. आता ह्यापेक्षा जास्त सेवा करण्याची आवड असेल तर 11 माळी महाराजांच्या 11 वेळा तारक मंत्र आणि 7 अध्याय रोज, म्हणजे 3 दिवसात एक पारायण. बघा तुम्ही आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सगळे नशिबाचे जे बंद दरवाजे आहेत ते तुमचे उघडतील केवळ स्वामी सेवेनं आणि कष्ट शिवाय. कष्ट हे आहेतच आहेत, कर्माचे भोग आहेतच आहेत, पण सेवेमुळे ते भोग तीव्र न होता कमी होतात. त्यामुळं महाराजांच्या सेवेत या, टिकून राहा, सेवेकरी व्हा, सेवेकरी घडवा. श्री स्वामी समर्थ.